तर महाराष्ट्रातील सर्वात चर्चित MIDC पैकी एक असणाऱ्या Chakan MIDCतनं एक दोन नाही तर 50 कंपनीज बाहेर गेलेल्या आहेत. औद्योगिकदृष्ट्या संपन्न असणाऱ्या महाराष्ट्रातली ही स्थिती आहे. महिंद्रासारखी कंपनी देखील गुजरातला जाणार असल्याची माहिती मिळते. पायाभूत सुविधांचा अभाव, वाहतूक कोंडी या समस्यांमुळे महाराष्ट्रातील उद्योग बाहेर जात असल्याची तक्रार उद्योजकांची आहे. अमोल कोल्हेंनी या संदर्भात ट्विट करत सरकारवर टीका केली आहे. पण मग तो अमोल कोल्हेंनी सरकारवर गंभीर आरोप केलेले आहेत आणि वाहतूक कोंडी ही समस्या तर आहेतच, पण दादागिरी आणि गुंडगिरीला कंटाळून सुद्धा हे उद्योग बाहेर जातात आणि पायाभूत सुविधांचा अभाव तर या सगळ्या शहरांमध्ये आहेच आणि म्हणून विशेषतः चाकणमधले 50 मोठे उद्योग हे बाहेर जाणार आहेत, आपलं राज्य सोडून जाणार आहेत आणि त्यातले बडे उद्योग हे गुजरातला जातील. महिंद्रासारखी मोठी कंपनी गुजरातला जाणार आहे चाकण सोडून. वाहतूक कोंडी, पायाभूत सुविधांचा अभाव आणि असलेली स्थानिक गुंडगिरी.
हा एक अत्यंत महत्त्वाचा MIDC असलेला भाग आहे की जो तीन कोण आपण ज्याला म्हणतो, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक, ह्या तीनही भागातल्या इंडस्ट्रियल एरियाची जशी जशी ग्रोथ होईल तशी तशी महाराष्ट्राची होईल असं म्हणतात. पण अलीकडे चाकण हा भाग हा चर्चेत वेगळ्याच कारणासाठी आला म्हणजे पण मध्ये जे वेगळे नेते ट्विट करतात 50 कंपन्या गेल्या, कोण म्हणतं 30 कंपन्या गेल्या, प्रत्यक्षात यादी मागितली तर कुणालाच सांगता येत नाही किती गेल्या ॲक्च्युली.
येस सर,
गेल्या म्हणजे खरंच निघून गेल्या की एक्सपान्शन केलं नाही.
जयराम रमेशजींनी जे काही म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये नक्की तथ्य आहे. त्याचं कारण असं आहे की गेले 20 वर्ष या परिसराचा झपाट्याने विकास होत आहे. आता जवळजवळ 3000 कंपन्या या परिसरात काम करत आहेत आणि त्या प्रमाणात पायाभूत सुविधा म्हणजे रस्ते आहे, पाणी आहे, वीज आहे, ह्या बेसिक सुविधा त्या इंडस्ट्रीला योग्य प्रमाणात आणि चांगल्या क्वालिटीचे मिळत नाहीत.
राईट. अच्छा.
यासाठी आम्ही गेले 20 वर्ष पाठपुरावा करत आहे, परंतु सरकारकडून योग्य पावलं उचलली गेलेली नाही आहेत. आज उद्योगामध्ये आता त्याचं एक उदाहरण सांगतो. मागच्या आठवड्यात बजाज कंपनीचे MD Rajiv Bajaj चाकणला आले होते. त्यांना पुण्याला पोचायला 4 तास लागले. अशी जर अवस्था असेल तर माणसं म्हणजे का आमच्या कर्मचाऱ्यांवर तीच वेळ आहे.
मग पायाभूत सुविधेमध्ये रस्ते आहेत.
पायाभूत सगळ्यात महत्त्वाचे रस्ते आहेत. हा जो परिसर आहे याच्यामध्ये 2 रस्ते आहेत.
हम्म.
एक नाशिक फाटा टू राजगुरुनगर हा एक रस्ता आणि दुसरा तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता.
हम्म. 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 हम्म.
तर हा जो रस्ता आहे हा जवळजवळ 2/3 महाराष्ट्र तळेगाव रस्त्याचा वापर करतं आणि आज पाहिलं तर त्याच्या या रस्त्यांवर ॲव्हरेज
हम्म. हम्म. हम्म.
पर डे कमीत कमी फेटल ॲक्सिडेंटमध्ये 2 लोकांचा मृत्यू होतो.
हा रस्ते झाले, पाण्याची काय स्थिती आहे? पाणी आहे.
पाणी सर MIDC जो एरिया आहे, MIDCमध्ये एरिया पाण्याचा,
चला आपण बोलत बोलत जाऊ, चला असं मागं. हां.
MIDC एरियामध्ये पाणी मिळतं, परंतु MIDCमध्ये सगळे मोठ्या कंपन्या आहेत, म्हणजे OEM आहेत, त्यांचे सगळे 2 टायर 3 टायर हे सगळे बाहेर आहेत, पण त्यांना पाण्याची आवश्यकता असते, पाण्याशिवाय उद्योग चालत नाही. त्यांना पाणी आता टँकरवर अवलंबून आहे, त्यामुळे पाणी
किती टँकर सुरू आहेत MIDC मध्ये?
नाही, तो आकडा मी काढलेला नाही. प्रत्येक इंडस्ट्री टँकरवरच अवलंबून आहे सर. MIDCच्या बाहेर जे आहेत त्यांच्याविषयी आपण बोलतो.
ओके, MIDC मध्ये अडचण नाही आहे.
MIDCमध्ये MIDCचा पुरवठा आहे
राईट. अच्छा, बरं, हे 50 कंपन्या गेल्यात वगैरे म्हणतात, तुम्हाला तरी त्या कंपनीची नावं सांगता येतील का?
सर. 50 नावं अशी सांगणं तितकं योग्य नाही आहे, कारण काही त्यांना त्रासही होऊ शकतो. तरीसुद्धा प्रातिनिधिक स्वरूपात मी सांगतो की मी असं ऐकलं आहे, महिंद्रा कंपनीने गुजरातला जागा घेतली आहे आणि जर जागा घेतली तर ते जाऊ शकतात, जर गेले तर त्यांचे 100-150 व्हेंडर आहेत ते पण जाणार, म्हणजे रेव्हेन्यू जाणार, एम्प्लॉयमेंट जाणार.
अच्छा, ही केव्हा जागा घेतली त्यांनी?
आता आपण मीडियामध्येच मी ऐकलेलं आहे. दुसरं, आमची बॉश नावाची मल्टीनॅशनल जर्मन कंपनी आहे, त्यांनासुद्धा इथे एक्सपान्शन करायचं होतं, परंतु जागेची कॉस्ट, आता बाहेर जाण्याचा दुसरा एक इश्यू आहे, जागेची कॉस्ट. या परिसरामध्ये जागा विकत घेऊन उद्योग चालवणं व्हायबल राहिलेले नाही, त्यामुळे ह्याचा निश्चित विचार ह्या सगळ्या कमर्शियल अँगलनी केला जातो. आणि मग आमची बॉश कंपनी ही तामिळनाडूत कोइंबतूरला गेलेली आहे.
कुठलाही प्रश्न मिटला नाही.
आता त्यांनी रोडचे थोडे डागडुजी केलेले आहेत. शेवटी काय, आता जर मोठं दुखणं असेल तर त्याला मलमपट्टीने काय होत नाही, त्याला ऑपरेशनच करायला लागतं. तसं हे रोडवर खड्डे बुजवून काय होणार आहे सर? नवीनच रस्ते पाहिजेत. आता एवढ्या एवढ्या गाड्या रस्त्यावर आहेत, एवढे ॲक्सिडेंट होत आहेत, तर हा फार गंभीर प्रश्न आहे. आणि हो,
ही संधी आम्ही घेतो की ह्या वेळेला किमान ह्या प्रश्नाबद्दल आपण बोलत आहोत तर सर्वांकषाने बोललं पाहिजे.
बरोबर आहे.
किती खंडणी तुम्हाला द्यायला लागते?
आता <clears throat> जबरदस्तीने एकतर ते गेट अडवतात, आमचेच कामगार घ्या, कामगारांचा पगार आम्हीच ठरवू, आम्ही पुन्हा कामगारांचा पगार किती वाढवायचा ते पण आम्ही ठरवू. आता मालकांचे जे प्रतिनिधी बोर्डात आहेत त्यांना ते जात नाहीत, कारण ते घाबरतात, कारण हे जे मंडळी आहेत हे त्यांचे प्रेशर ग्रुप आहेत, ह्याला घाबरतात, त्यामुळे
किती प्रेशर ग्रुप असतील असे
बरेच आहेत सर.
नंबर्समध्ये? 20 आहेत, 25 आहेत?
हा 15-20 तर नक्की आहे.
ओके. किती टक्के नफ्यातला वाटा द्यावा लागतो?
उदाहरण सांगतो, त्यांचे कामगार ज्यावेळेस इंडस्ट्रीत येतात, एकतर त्यांचे कामगार माथाडीचे काम करत नाहीत, आम्ही त्यांना बसून पगार देतो.
हो.
पण बऱ्याच वेळेस असं होतं की ह्यांचं लक्ष किती प्रोडक्शन झालं, किती नफा झाला याच्याकडे असतं. मग आमच्या उद्योगांनी आता असं बऱ्याच जणांनी केलेलं आहे, रोलवर आहे पण तो कामाला येत नाही, तू काही येऊ नको इथे, कारण तू लोक म्हणजे असा त्रास होतो, म्हणून तुला घरी बसून आम्ही पगार, घरी बसल्या पगार देतो.
घर बसल्या पगार. अगदी जी मोठ्यात मोठी नावं आहेत, जसं मर्सिडीज बेंज आहे किंवा काय ज्या कोणी कंपन्या आहेत त्यांना पण हा त्रास आहे?
हो, सगळ्यांनाच आहे सर. जेवढे जो कोणी काम करते त्यांना सगळ्यांनाच आहे.
थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं, तिथं वर्क कल्चर बऱ्यापैकी म्हणजे कल्चरच बिघडलेलं आहे तिथलं.
काही हा बऱ्यापैकी त्रास आहे सर.
पण इतकं वाईट वाटतं की जी इतकी नामवंत अशी चाकणची आपली इंडस्ट्रियल भाग आहे, तिथे जर हे असं होत असेल आणि तुम्हाला नफ्यातला काही पैसा हा ह्या गावगुंडांना द्यावा लागत असेल तर काय विचार करणार आहात? कॅमेरामॅन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Chakan, Pune.